नमस्कार, मी Pradeep Murme. शेतकरी आत्महत्येसारखा टोकाचा मार्ग का अवलंबतो हा मला अनेक वर्षापासून पडलेला प्रश्न होता. अखेर या प्रश्नाचे उत्तर आज मला मिळाले. जवळपास पंचवीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये मी एकमत, पुण्यनगरी, पुढारी व दिव्य मराठी या दैनिकामध्ये निलंगा तालुका प्रतिनिधी म्हणून काम केले. या कालावधीत दुर्दैवाने अनेक शेतकऱ्यांच्या मन सुन्न करून टाकणाऱ्या आत्महत्येच्या बातम्या मला लिहाव्या लागल्या. त्यावेळी मला वाटायचे की एवढे सुंदर जीवन हा शेतकरी स्वतःहून का संपवितो असा मला प्रश्न पडायचा. आत्महत्येच्या त्या घटनेने काळीज पिळवटून जायचे, परंतु त्या प्रश्नाचं उत्तर मला त्यावेळी काही मिळालं नाही. परंतु सध्या मी सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असल्यामुळे सेवानिवृत्तीनंतर शेती करावी म्हणून चार पाच महिन्यापूर्वीच निलंगा शहराशेजारी जाऊ शिवारात साडेपाच एकर बागायती शेती घेतली आहे. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती न करता शेतीत नवनवीन प्रयोग करावे हा उपदेश पत्रकारिता करत असताना सातत्याने कानी पडल्यामुळे साहजिकच आधुनिक पद्धतीने शेती करण्याचे ठरविले. पाणी असल्यामुळे दोन एकरमध्ये औराद येथील प्रयोगशील शेतकरी प्रताप मुळे यांच्या नर्सरीमधून शहाऐंशी झिरो बत्तीस गोल्ड या वाणाची ऊसाची रोपे आणली. एक जानेवारी रोजी साडेचार फुटाच्या सऱ्या सोडून ऊस लागवड केली. आंतरपिकाबाबतही खूप ऐकलं असल्यामुळे कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या चिंचोली या गावातून पंचवीस हजार रुपयाची कांद्याची रोपे आणून त्याची लागवड केली. या कांदा लागवडीसाठी साडेपाच हजार रुपये खर्च आला. या आंतरपीक कांद्यामुळे तणनाशक वापरता येत नसल्यामुळे कांद्याला दोन वेळा खुरपण केलं. या खुरपणावर झालेला खर्च मात्र मी तुम्हाला सांगणार नाही, कारण त्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. त्यामुळे त्या खर्चाचा तुम्हीच अंदाज लावा. कांदा काढणीचा खर्च दहा हजार रुपये आला. काढलेले कांदे पोत्यामध्ये भरण्यात आले. चाळीस पोते भरले, त्याची मजुरी बाराशे पन्नास रुपये झाली. परंतु निलंगा व लातूर येथे कांद्याला भाव नसल्यामुळे चिंचोली येथील शिवशरण बिराजदार या कांदा व्यापारी मित्राने कांदा हैदराबाद मार्केटला भरण्याचा मला सल्ला दिला. त्यानुसार त्या मित्रानेच एकोणचाळीस कट्टे हैदराबादला पाठविले. बारा मे रोजी मालाची विक्री झाली. तेरा मे रोजी त्या मित्राचा फोन आला. तसा कांद्याला काय भाव लागला असेल म्हणून मी त्याच्या फोनच्या प्रतीक्षेतच होतो. पत्रकार असल्यामुळे अतिशय उत्सुकतेने काय न्यूज आहे असे त्याला विचारले. त्यावर तो मित्र म्हणाला, सर बॅड न्यूज आहे. एकोणचाळीस कट्ट्याचे एकोण एकोणीस क्विंटल बावन्न किलोचे वाहन भाडे आडत सगळं वजा करून फक्त सात हजार चारशे अठरा रुपये आले आहेत. ही बॅड न्यूज ऐकून डोळ्यात अक्षरशः टचकन पाणी आले. कांद्यामुळे डोळ्यात पाणी येतं हे माहीत होतं, परंतु कांदा रडवितो याची प्रचिती मला याची देही याची डोळा आली. परंतु मी व पत्नी नोकरीला असल्यामुळे हा आर्थिक फटका सहन करू शकेन, परंतु ऊन पावसाची तमा न बाळगता शेतावर राब राब राबलेल्या त्या माझ्या भागनाच्या मनाची नेमकी काय अवस्था झाली असेल याची कल्पनाच न केली बरी.
शेतकरी काबाडकष्ट करून काळ्या मातीत माल पिकवितो, परंतु बळीराजाने पिकविलेला हा सोन्यासारखा माल मात्र कवडीमोल भावाने विकला जातो. हे महासत्ता म्हणून घेणाऱ्या आपल्या देशातील वास्तव चित्र आहे. शेतकऱ्याने उत्पादित केलेल्या मालाचा भाव व्यापारी व दलालाकडून ठरविला जातो आणि शेतकरी मात्र निमूटपणे बघत बसतो. जगातील सर्वात मोठा उद्योग असणाऱ्या भारतीय शेती उद्योगाची ही शोकांतिका नव्हे तर काय? जगाचा पोशिंदा म्हणून संबोधल्या जाणाऱ्या या शेतकऱ्याची बाजारपेठ होत असलेली ही आर्थिक लूट व त्याची थट्टा कधी थांबणार? शेतकऱ्यांची जर अशीच लूट होत असेल, तो भरडला जात असेल तर तो आत्महत्या करणार नाही तर तो काय करणार? शेतकऱ्यांना आत्महत्येपासून खरंच परावृत्त करायचं असेल, युवकांना शेती उद्योगाकडे आकर्षित करायचं असेल तर शेतीमालाला सोन्याचा भाव व शेतकऱ्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळणे गरजेचे आहे. देशाचा कणा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शेतकऱ्यांची सर्रासपणे लूट होत असताना कृषी मंत्रालय, कृषी विभाग, कृषी तज्ज्ञ, कृषी मूल्य आयोग, वरिष्ठ अधिकारी, शासकीय नामक यंत्रणा नेमकं काय करत आहेत, असा संतप्त सवाल जाणकार शेतकऱ्यामधून उपस्थित केला जात आहे. शेवटी एवढंच विचारावंसं वाटतं, या भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना या देशात खरंच कोणी वाली उरला आहे का?